खंडोबा माळाला चाललो म्हणा.
खंडोबा माळा नाही, जेजुरीला चाललोय, जेजुरीला.
खंडोबा Jejuri.
तर welcome to my channel public, subscribe करून घ्या चॅनलला, पूर्ण व्हिडिओ बघा. आम्ही जेजुरीला चाललोय, लास्ट पर्यंत बघा.
भाजी घ्या, भाजी.
भाजी घ्या. Welcome to my channel सर्व गरीब लोकांनो. तर आम्ही चाललोय गरीबासारखं tempo जेजुरीला. तर तुम्हाला पण यायचं असेल तर tempo ला. मला सर्दी झाली, सर्दी. ये हमारे को बोल रहे हुच्चा. ये आमचा डॉन, डॉन tempo मध्ये हलायला लागला गाडा गाडा. त्याला काय कळानच नाही, tempo हलतोय नुसता. ए tempo. तर पब्लिक, आज फुल गर्दी आहे नाही का, पार्किंगला जागाच नाही भेटणार. आम्ही गेल्या अर्ध्या तासापासून पार्किंग शोधायला लागलो, फुल गर्दी आहे. गाडी शेवटी पार्क केली आहे. आता गडावर डायरेक्ट. आज प्रचंड गर्दी आहे आणि त्या गर्दीत मी एक आहे. हा नड रे. ಹಾ ಎಡ್ಡೆ ಎಬ್ಬಿದಿ ದಮ್ಮ ಹತ್ತಿತ್ತು. ನಾ ಪೂರ ಇಲ್ಲಿಗೆ ಬಂದತ್ರಿ ಈಗ.
खाणार आहे का तुम्हाला?
फायनली पब्लिक आलो.
ताक सापडलेला आहे. ज्या भाविकांचा असेल तिने कृपया संपर्क कार्यालयाशी संपर्क साधा.
ये हमारे लोग हैं.
ब्लॉगिंग चालू आहे. थांबलोय सरबत प्यायला, तुम्ही पण थांबा, सरबत प्या सगळ्यांनी.
सगळ्यांनी प्या.
काकूकडचं सरबत सगळ्यांनी प्या उतरताना. 1.5 लाख रुपये पगार, मॅनेजर DVIP चा मॅनेजर आहे. 1.5 लाख रुपये पगार आहे.
1.5 लाख रुपये.
पोरगी बघायला आला होता आज तो.
चांगली.
तर पब्लिक, माझं लय डोकं दुखायला लागलंय. आता ब्लॉग संपवून टाकू, ब्लॉगला ब्लॉक करून टाका. जेजुरीवरनं आलोय, दर्शन केलं, जेवण केलं, आता घरी जाऊन झोपून जातो. तुम्ही पण झोपून जावा. Good night. ये है हमारी फैमिली, हम गाड़ी में जा रहे हैं. Good night. Next vlog लवकरच पोस्ट करतो.